नमस्कार, मी स्वरा सुनील चव्हाण आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. शारदीय नवरात्र म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि शुद्धतेचा सण. या नऊ दिवसात देवींच्या नऊ स्वरूपांची पूजा केली जाते आणि शरीर मन शुद्ध करण्यासाठी उपवासाला विशेष महत्त्व असते. उपवास म्हणजे फक्त अन्न न खाणे नाही, तर आत्मसंयम, मनशांती आणि आरोग्य यांची साधना आहे. हाच आपला पारंपरिक मार्ग आहे भक्तीला अधिक बळकट करण्याचा. आणि उपवास म्हटलं की चविष्ट आणि सात्विक पदार्थांची चव आठवतेच ना. साबुदाणा खिचडी, राजगिरा खीर, मखाना चिवडा, ड्रायफ्रूट्स लाडू असे उपवासाचे खास पदार्थ आम्ही तुमच्यासाठी घरगुती पद्धतीने प्रेमाने आणि शुद्धतेने तयार करतो. या नवरात्रीत देवीच्या दर्शनासोबत आरोग्यदायी आणि चविष्ट उपवासाचे पदार्थ घरबसल्या मिळवा Inspiriveमध्ये कॉल करून. त्यासाठी ऑर्डर बुकिंग सुरू झालेली आहे. Nine zero eight two five eight one six double two या क्रमांकावर कॉल करा आणि आपली ऑर्डर बुक करा. शुद्ध आणि सात्विकता जपण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे Inspirive. चला तर मग आपली ऑर्डर लवकरात लवकर बुक करा. जय माता दी. धन्यवाद.